वाव ताई, किती गोड दिसताय या साडीमध्ये. काहीतरी कलेक्शन दिसतंय कॉटन.
हो, मग माझ्या मुलांसाठी वेगळं असं छान असं कॉटनच्या जामदानी कलेक्शन आलेलं आहे. मी तो वेगळं असं काय तर ह्या ज्या जामदानी साडी आहेत ह्या मी बनतात ढाकाई. ढाकाई कुठं आलं तर पश्चिम बंगालमध्ये. तर पश्चिम बंगालच्या सुप्रसिद्ध धाकाई जामदानी साडी खास तुमच्यासाठी मी घेऊन आलेले आहे. तर या ज्या साड्यांचं विशेष म्हणजे काय, या साड्यांमध्ये या साड्या अगदी लाईट वेट असतात, लाईट वेट. आणि हे जे वेविंग आहे हे रेशम वेविंगमध्ये येतात, म्हणजे सेमी म्हणजे प्युअर रेशम नाही, यामध्ये रेशम आहे किंवा सेमीचा धागा वापरलेला असतो सेमीमध्ये, ठीक आहे. पण ह्या साडीचं वैशिष्ट्य असे की ही कॉटनची साडी कॉटनमध्ये तर आहे, पण ही साडी तुम्ही कितीही घाला काही करा याला इस्त्री लागत नाही. ही जी साडी तुम्ही अशी चुरगळली जरी ना ती पुन्हा प्लेन होते. ह्या साडीचं वैशिष्ट्य असं आहे. खूप सुंदर अशी ही साडी आहे. आता मी जी घातलेला आहे तो एकदम असा क्रीमिश कलरमध्ये आहे, ठीक आहे, क्रीम कलर. आणि त्याच्यावर तुम्हाला माहिती आहे का याच्यावर दिले आहे अशी गोल्डन, तुम्हाला दिसत आहे की नाही माहीत नाही, हां दिसते का प्रॉपर? हे गोल्डन याच्यामध्ये जरी दिली आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप असे वेगवेगळे पॅटर्न्स आणि प्रत्येक साडी ही वेगळी आणि वेगळ्या डिझाईनमध्ये असणार आहे. चला तर लगेच कलेक्शन दाखवायला सुरुवात करते आणि कलर दाखवते. सुंदर असा हा स्काय ब्ल्यू कलर आहे. याच्यावर तुम्ही जर हकोबाचा व्हाईट कलरचा ब्लाऊज जर घातला तर तो खूप सुंदर वाटेल आणि ते ब्लाऊज सुद्धा आपल्याकडे मिळून जातील तुम्हाला. सुंदर अशी ही प्रॉपर ढाकाई जामदानीची डिझाईन आहे. स्काय ब्ल्यू कलर आहे, खूप सुंदर वाटतो हा सुद्धा कलर. अगदी ज्यांना फ्रेश कलर हवा असेल तर त्यांनी नक्कीच हा कलर घ्यावा, कारण की खूप सुंदर वाटतो. आणि हे बघा दाखव दाखवते घालून. ह्या साड्या तुम्हाला घातल्यानंतर इतक्या प्रोफेशनल, इतक्या युनिक आणि इतक्या छान वाटतात. तुम्ही अशा बघण्यापेक्षा तुम्ही ज्या स्वतः वेअर करता ना त्या सुद्धा खूप सुंदर वाटतात. हा जातो आहे याचा पदर. पण एक आहे की या साड्यांमध्ये ब्लाऊज पीस येत नाही. आता याला जो स्टार्टिंगचा जो पदर दिलेला आहे हा हा तुमचा नेसता भाग असेल. सगळे सगळ्यांना वाटेल की हा बाबा ब्लाऊज पीस आहे, पण हा ब्लाऊज पीस नाहीये, हा नेसता भाग आहे साडीचा. आणि त्याच्यानंतर स्टार्ट टू एंड he sari all over तुम्हाला अशी मिळणार आहे, ठीक आहे. ही जे ट्रॅडिशनल ढाकाई जामदानीची डिझाईन आहे, त्याच्या मस्त मध्ये मध्ये कॉपर जरीचा बुट्टा दिलेला आहे, एकत्र विविंग दिलेली आहे, व्हाईट आणि कॉपर जरीची मिक्स दिलेली आहे. आणि हा जाणार आहे याचा पदर. यांची यांची आहे सुंदर असा लव्हेंडर कलर, ठीक आहे. हा एक कलर खूप सुंदर आहे, खूप छान वाटतात. तुम्ही याच्यावर हाकोबाचे ब्लाऊज घातले तर अगदी सुंदर वाटतात ह्या साड्या. सुंदर असा हा लव्हेंडर कलर आहे.
याची प्राइस बसणार आहे तुम्हाला नऊशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. प्राइस तुम्हाला फक्त बसणार आहे नऊशे पन्नास रुपये. ठीक आहे, नऊशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. इतर तर मी पाहिलेले आहेत म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी किंवा तुम्हाला ह्या चौदाशेच्या रेंजला भेटतात, ह्या हँडलूम म्हणून विकल्या जातात. ठीक आहे, तर जामदानी साडी ही प्यु जामदानी साडी आहे, ही तुम्हाला फक्त नऊशे पन्नास रुपये फ्री शिपिंगमध्ये बसणार आहे. त्याच्यानंतर वेगळं असं हे मोटिफची डिझाईन आहे, याच्यावर पक्षी दिलेले आहेत, पोपट वगैरे, मोटिफची डिझाईन आहे, पिस्ता कलर आहे हा. जर एखाद्याला क्वांटिटीमध्ये असेल हवा आणि कोणताही कलर बनवून हवा असेल तर तोही बनवून भेटेल, जो कलर हवा असेल. फक्त त्यासाठी तुम्हाला ॲडव्हान्स पेमेंट द्यावा लागणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तुमची आवडती साडी पटकन बुक करायची आहे, कारण की गेले सुद्धा आल्या आणि खूप साऱ्या साड्या की मी माझ्या खूप ऑनलाईन मैत्रिणींसाठी अवेलेबल, म्हणजे ज्यावेळेस येतात त्या इथंच माझ्या लोकल नाही का इथंच विकल्या जातात, खूप सोल्ड होतात. माझ्या ऑनलाईन मैत्रिणी दाखवायला मला वेळ मिळत नाही या साड्या, तर त्यासाठी क्षमस्व, तर त्यांच्यासाठी या पुन्हा मी जामदानी साडी घेऊन आलेले आहे. मस्त अशी ही पिस्ता कलरची साडी, ऑल ओव्हर ही वेलची डिझाईन आहे, वेल दिलेला आहे आणि त्या वेलीवरती हे पक्षी बसलेले आहेत. ठीक आहे, आणि हा जाणार आहे याचा पदर. ह्याच्यात तुम्ही नेव्ही ब्ल्यू कलर, व्हाईट कलरचा ब्लाऊज असं कॉम्बिनेशन घातले, खूप सुंदर साडी आहे ही. आणि याची प्राइस बसणार आहे तुम्हाला एक हजार पन्नास. ठीक आहे, ही जी मोटिफची डिझाईन आहे याची प्राइस तुम्हाला एक हजार पन्नास बसणार आहे. सुंदर असा सगळ्यात आवडता कलर आणि सगळ्यात गेल्या वेळेस म्हणजे सोल्ड झालेला आहे हा कलर. इतकी सुंदर ही साडी, ओनियन पिंक म्हणू शकता किंवा असं थोडंसं बिस्किट टाईप, नाही बिस्किट नाही, ओनियन पिंक पिंक शेडमध्ये म्हणू शकता. इतकी सुंदर साडी आहे ही साडी, कोणालाही घातलं इतकी सुंदर वाटते. आणि जामदानी साडी असतातच अशा की इतक्या सुंदर वाटतात त्या घातल्यावर. ऑल ओव्हर ह्या साडी आहे, ह्याला याची प्राइस जाणार आहे तुम्हाला अकराशे रुपये. ठीक आहे, याची प्राइस तुम्हाला अकराशे रुपये बसणार आहे फ्री शिपिंग. ठीक आहे, अकराशे रुपये फ्री शिपिंग. हा जाणार आहे याचा पदर आणि ही आहे साडी. ठीक आहे, मी इकडून खाली करते. बघा सुंदर साडी आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पटकन आपली साडी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती बुक करायची आहे. तर हा जो कलर आहे हा ड्युअल शेडमध्ये आहे, थोडासा पर्पलिश टोन आहे याच्यामध्ये मिक्स, तुम्हाला दिसतोय की थोडासा पर्पलिश टोन आहे याच्यामध्ये.
जर कोणाला वेगळं असं कलेक्शन हवं असेल तर तुम्ही नक्की या जामदानी साड्या घेतल्या पाहिजेत. म्हणजे जसं गडवाल साड्या किंवा या तर प्रत्येकाकडे असायला हवी, तशी ही जी जामदानी साडी ना, तर मला तरी पर्सनली असं वाटतं की प्रत्येकाकडे असायला हवी आणि प्रत्येक एज ग्रुपला छान वाटेल अशी साडी आहे, कारण की एकदम लाईट वेट सॉफ्ट अशी साडी आहे आणि समर फ्रेंडली आहेत ॲक्च्युली ह्या, आणि ऑफिस वेअरला तर नक्कीच आहेत ह्या. खूप सुंदर आहे, वेलची डिझाईन आहे ही. आणि ज्यांना असं वेगळं काही आवडत असेल तर त्यांनी नक्कीच ह्या जामदानी साड्या घ्याव्यात. आता या साडीमध्ये वेल दिलेला आहे, प्लस त्या वेलमध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन कलरमध्ये कॉपर जरीमध्ये अशी विविंग दिलेली आहे. इथं जो आहे हा तुम्हाला गोल्डनमध्ये विविंग आहे आणि इथे जो दिला आहे या कॉपरमध्ये असे वेगवेगळे तुम्हाला हे तुम्ही जर प्रत्यक्षात बघसाल ना तर त्यावेळेस तुम्हाला नक्कीच या खूप खूप आवडतील अशा साड्या आहेत या. आता हा जो कलर आहे हा थोडासा ऑरेंज टोन पण म्हणते ना, अष्टगंधी, अष्टगंध म्हणतो ना आपण, अगदी तसा आहे अष्टगंधासारखा. ह्या साड्या ओपन केल्यावर खूप सुंदर वाटतं, कोणताही कलर अगदी मस्तच आहेत. हा एक कलर येणार आहे. त्याच्यानंतर हा मिंट ग्रीन येतो तुम्हाला. हा एक कलर सुंदर आहे, ॲक्वा ब्ल्यू म्हणताय ॲक्च्युली, कोणता कलर आहे. ऑल ओव्हर तुम्हाला साडीला असंच येणार आहे. ठीक आहे, डिझाईन याची डिझाईन ही अशी आहे. प्राइस येणार आहे याची तुम्हाला फक्त नऊशे पन्नास. ठीक आहे, याची नऊशे पन्नास, याची नऊशे पन्नास बसणार आहे प्राइस. आणि त्याच्यानंतर ह्या साडीची तुम्हाला एक हजार पन्नास बसणार आहे. ठीक आहे, फ्री शिपिंग. ठीक आहे, फ्री शिपिंगमध्ये असणार आहे त्या साड्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक कलर आहे, कलर दाखवायचा राहिला. त्याच्यामध्ये हा लेमन येल्लो मध्ये आहे, सुंदर अशी साडी आहे येल्लो टोन मध्ये. या साड्या कशाही धु सॉरी कशाही धुवास म्हणते, कशाही वापरात चुरगळणार नाहीत आणि यांना इस्त्री देखील लागत नाही. तुम्ही कितीही काय करा, तुम्ही हे मी दाखवते तुम्हाला, हे चुरगळतच नाही साडी, काही करा अगदी पुन्हा आहे तशी तुम्हाला घडी घातला आहे तशी होणार आहे. याची प्राइस तुम्हाला बसणार आहे नऊशे पन्नास रुपये. ठीक आहे, नऊशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. चला तर आज पुन्हा एकदा असंच नवीन कलेक्शन घेऊन भेटूया आपल्या या मुग्धा फॅशन सारीजमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असंच छान छान कलेक्शन पाहण्यासाठी.